नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासातील हवामान अंदाज पाहूया. राज्यात पावसाला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओला सुरुवात झालेलीच आहे. व्हिडिओला लाईक करून घ्या, का तर तुमच्यासारख्या शेतकरी मित्राजवळ पोहोचण्याची जे पोचते तुमचं एक लाईक दुसऱ्या शेतकरी मित्राजवळ पोहोचण्याची शक्यता असते. आता सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर मेढा ह्या भागात, मेढा आणि इकडे सावंतवाडी परिसरात म्हणजे इकडे कोकणपट्टी, कुणकेश्वर, फोंडा, मालवण, सावंतवाडी, गारगोटी ह्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस काही ठिकाणी मालवण, शंकेश्वर, फोंडा ह्या भागात मुसळधार पाऊस पडल्याची ढग पडण्याची ढगं तयार झालेली आहे आणि पाऊस पडताना तिथं आता सध्याला चालू आहे. रत्नागिरीतून तोच पाऊस पुढं पडत पडत रात्रीतून राजापूर ह्या परिसरातून पुढे जाईल. रात्री पण त्या भागातसुद्धा हलकासा पाऊस होण्याची शक्यता राहील. आणि इकडे रत्नागिरीच्या ईशान्य दिशेतून पावसाची शक्यता जास्त बनते. निपाणीसुद्धा रात्रीतून पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी परिसरातसुद्धा रात्रीतून पावसाची शक्यता आहे. बेळगावलासुद्धा हलक्याशा पावसाची रात्रीतून शक्यता आहे. एकंदरीत पावसाने थोडीशी प्रगती केलेली आहे आणि त्यानुसार दक्षिण भारत ते महाराष्ट्रात, कर्नाटकात थोडा प कर्नाटकात जास्त प्रमाणात पाऊस आहे आणि महाराष्ट्रातसुद्धा कोकणपट्टी ह्या परिसरातसुद्धा पावसाने सुरुवात राज्यात झालेली आहे. एकंदरीत रात्रीतून पाहायला गेलं तर विटा, कराड, सांगली, रबकई, बनटी ह्या परिसरात, कोल्हापूरच्या काही भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे रात्रीतून. ह्या म्हणजे जिल्हा सांगली जिल्हा म्हणा, कर्जत तालुक्यात, मिरज तालुक्यात वगैरे पावसाची शक्यता वाटते. आणि सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर हवेची चक्राकार स्थिती जालना, नागपूर, हैदराबाद, विशाखापट्टणम हे महाराष्ट्रात तयार झालेली आहे आणि मुंबईपर्यंत त्याचा विस्तार आहे. आणि इकडे उद्या चोवीस तासात पाहायला गेलं तर मुंबई, हैदराबाद, विशाखापट्टणम ही सव विस्तार जर मोठा झालेला आहे आणि त्यामुळे उद्यापासून पावसाची शक्यता जास्त आहे. भले ती कर्नाटक भाग असू दे किंवा महाराष्ट्र भाग असू दे. इकडे तोचा विस्तार लांब आहे, त्याचा विशाखापट्टणम ह्या साईडला एक चक्राकार स्थिती बनते आणि जे ज्यावेळी चक्राकार स्थिती बनणार आहे त्यावेळी पावसात जोर होईल, जास्त जोर होईल असा दिसून येत आहे. आणि अठ्ठेचाळीस तासात तो जो चक्राकार स्थिती विशाख विशाखापट्टणम, हैदराबाद ह्या साईडला बनताना सुद्धा दिसत आहे. आणि तिथं चक्राकार स्थिती एकदा बनली आहे वादळी म्हणजे साधारणतः बारकं छोटंसं म्हणजे चक्राकार वादळी स्वरूप तयार होईल आणि त्यामुळं पावसाचे बाष्पीकरण, बाष्पयुक्त जी ढग आहेत पटकन महाराष्ट्रात सर्वत्र पोहोचण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातून सर्वत्र पोहोचण्याची शक्यता आहे आणि तो पुढे समुद्रातसुद्धा, अरबी समुद्रात सुद्धा सुद्धा त्याचा विस्तार असणार आहे.
चोवीस तासात पाहायला गेलं तर कर्नाटक साईडला कलबुर्गी, विजयपूर, बागलकोट, रायचूर आणि इकडे कर्नूल ह्या साईडला मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे असं दाखवत आहे. आणि इकडे महाराष्ट्रात पाहायला गेलं तर दापोली, सातारा, अकोला, सोलापूर हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. साताऱ्याच्या दक्षिण भागातून रत्नागिरी, सांगली, विजयपूर, बागलकोट, गोकाक परिसरातून तसेच घाट परिसरातून, सा गोवा परिसरातून, सिंधुदुर्ग परिसरातून आणि इकडे कर्नाटकाच्या शिर्शी ह्या भागातून सुद्धा पट्ट्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता चोवीस तासात दाखवत आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर चिपळूण, सातारा, वडूज, कराड, विटा ह्याही परिसरात हलक्या पावसाची ढग वातावरण तयार व्हायची शक्यता दाखवत आहे. आणि त्यानंतर पुढे पाहायला गेलं बारामतीला, गोरेगावला हल ढगाळ वातावरण असेल. अठ्ठेचाळीस तासात पण असाच जोर असणार आहे. रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, सांगली, निपाणी म्हणजे हा भाग आहे. राजापूरचे कोल्हापूर परिसर, रत्नागिरीपर्यंत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि इकडे वडूज, सातारा, वडूज, कराड, विटा, कोल्हापूर, सांगलीच्या पट्ट्यात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. एकंदरीत पावसाने थोडीशी प्रगती अठ्ठेचाळीस तासात सुद्धा केलेली दिसून येते. सांगली, कोल्हापूर, निपाणी, रबकवी, बनट्टी, गोकाक, कर्नाटक भागातून सुद्धा पावसाची शक्यता वाढत चाललेली आहे. भले तो मुसळधार जरी नसला तर पाऊस हा पडणार, म्हणजे हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. विजयपूर, इंडी, कलबुर्गी साईडला किंवा कर्नाटकाच्या दक्षिण बाजूने हलक्याशा पावसाची शक्यता दिसत आहे. म्हणजे विजयपूरच्या पश् पूर्व बाजूने हलक्याशा पावसाची शक्यता दिसते. आता जे एफ एस मॉडेलनुसार पाहायला गेलं तर संपूर्ण मुंबईपर्यंत पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि गोवा परिसरातून जे रत्नागिरी परिसरापर्यंत जोरदार म्हणजे काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे आणि उर्वरित भागात पावसाळी वातावरण हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. आणि इकडे अठ्ठेचाळीस तासात पाहायला गेलं तर सांगलीच्या परिसरात थोडासा पावसाची शक्यता जास्त आहे. कोल्हापूर परिसरातून रत्नागिरी, गोवा पट्ट्यात तसं सिंधुदुर्ग पट्ट्यातसुद्धा पावसाची शक्यता आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.